तर अ, कोणत्या कंपनीसाठी आपण अ, काम करताय?
आम्ही अ, डाळिंब कन्सल्टंट म्हणून काम करतोय.
डाळिंब कन्सल्टंट म्हणून.
हां, तर त्यामध्ये आमचं Navkrantiagro जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट आम्ही आमच्या शेड्यूलमध्ये ठेवलेलं आहे.
बर. ठेवलेला आहे.
हो.
तर अ, शेतकऱ्यांना कोणकोणता फायदा होतोय या प्रोडक्शनमुळं?
या प्रॉडक्टमुळे शेतकऱ्यांना अ, <clears throat> जसे की आपले प्रॉडक्ट आहेत, तेल्यारामबाण असेल, टॉप गोल्ड असेल, काय किंवा आर के अन्नदाता, तुफान, रूट पावडर, हे प्रॉडक्ट आम्ही आमच्या शेड्यूलमध्ये ठेवले ते.
हं. हं. बर बर. ठेवलेत, हां.
हां, तर हे प्रॉडक्ट शेड्यूलमध्ये ठेवल्यामुळं फायदा असा होतो की सध्या आपण पाहिलं तर वातावरणामध्ये ह्युमिडिटी जास्त आहे, म्हणजे टेम्परेचर पाहिलं तर आजचं एक्केचाळीस पॉईंट आठ टेम्परेचर, हां, आणि अ, धग आहे जास्त, ह्याच्यामुळे तेलाचा प्रादुर्भाव जास्त होतो आहे.
हं. बर. धग जास्त आहे. बरोबर.
तर आपले नवक्रांती ॲग्रो जे प्रॉडक्ट आहेत ते आम्ही आमच्या कस्टमरला रिक्वायरमेंट केल्यामुळं अ, तेलाचं प्रमाण कमी जाणवतं आहे.
हां. बरोबर.
हां, आणि ह्या पिरियडमध्ये अ, सध्या शेतकरी कोणतेच प्रॉडक्ट देऊ शकत नाही साईजसाठी.
बरोबर.
केमिकल पेस्ट जर त्यांनी अ, स्फुरद दिलं, पालाश दिलं तर तेलाचा प्रादुर्भाव वाढतो.
बर. हं, हं, हं.
पण आपली नवक्रांती ॲग्रो जे टॉप गोल्ड नावाचे प्रॉडक्ट आहे, ह्या करंट सिच्युएशनला जर आपण दिले तर फळाची साईज वाढवते, फळाला नॅचरली क्वालिटी आणते आणि अ, तुफानमुळे झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
बर. हं. हं. हं.